हे पैसे आम्ही ह्या सरकारच्या तोंडावर फेकून मारतो. हे पैसे आम्हाला पाहिजे नाही, म्हणून हे पैसे आम्ही आमच्या मायचं मंगळसूत्र या ठिकाणी घेऊन आलो. हे मंगळसूत्र या ठिकाणी टाकतो आणि हे या महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी घेऊन जावं. या ठिकाणी आमच्या मायचं मंगळसूत्र घेऊन आलो. हे मंगळसूत्रही महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्याला आम्ही पाठवणार आहोत. यांना जराशी लाज वाटली पाहिजे.
आमच्या मायचं मंगळसूत्र घेऊन आलोय की आमच्याकडे पैसे नाहीत आणि 2-2, 3-3 हजार देऊन शेतकऱ्याच्या तोंडाला पानं पुसता. मग घोषणाच करता, कशाला करता 18,000ची?
संपूर्ण राज्यात जून ते सप्टेंबर मोठ्या प्रमाणात अतिवृष्टी झाली आणि हिंगोली जिल्ह्यात सुद्धा मोठ्या प्रमाणात अतिवृष्टी झाली होती आणि शासनाकडून जे अतिवृष्टीचे नुकसान भरपाई शेतकऱ्यांना मदत दिली जात आहे. मात्र हिंगोलीतील काही शेतकरी आहेत, गोरेगाव येथील अपर तहसील कार्यालयात आहे आणि त्यांनी नोटाची उधळण केली आहे. त्यांचं असं म्हणणं आहे की शासनाने जी दिली तटपुंजी मदत आम्ही शासनाकडे परत करत आहोत. असं करत इथं हिंगोली येथील सेनगाव तालुक्यातील गोरेगाव अपर तहसील कार्यालयात शेतकरी आंदोलन करत आहेत. दादा, ही तटपुंजी मदत आपण सरकारकडे वापस करणार आहे, नेमकी काय प्रशासनाला आपली मागणी आहे?
अहो, एक तर आमचं या अतिवृष्टीमुळे मराठवाड्यासहित आमच्या हिंगोलीचं अतोनात नुकसान झालं. काल परवा महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी त्या ठिकाणी सांगितलं की हिंगोली जिल्हा हा 80 ते 100% नुकसानग्रस्त आहे आणि नुकसानग्रस्त असतानाही आम्ही लाखो रुपयाचं खत बी बियाणं आमचे कष्ट शेतीमध्ये टाकले आणि तुम्ही 2000, 3000, 4000 रुपये जर आमच्या माथी मारत असाल तर यांना आमचा दसरा तर काळा झालाच झाला, परंतु आमची दिवाळी काळी होणार आहे. आमच्या मुलाबाळाचं शिक्षण होणार नाही, आमच्या वर्षभराचं सुख दुःख यामध्ये धकणार नाही. म्हणून हे उपकार आम्हाला तुमचे नको आहे. एवढ्या पैशाने आमचं काय होणार नाही. म्हणून आम्ही ही जी काही मदत सरकारनं आम्हाला दिलेली, आमच्या माथी मारलेली आहे, ही तुमच्या माध्यमातून सांगतो. या ठिकाणी अप्पर तहसील आहे, अप्पर तहसीलदारच्या माध्यमातून त्यांच्या साक्षीनं ही मदत महाराष्ट्राचे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री याच्या तोंडावर फेकून आणतो. एवढ्या पैशाने आमचं काय होत नाही. आमच्याकडे आता काहीच राहिलं नाही. आमची सोयाबीन वाहून गेली, आमचं पीक वाहून गेलं, आमची माती वाहून गेली. या ठिकाणी आमच्या मायचं मंगळसूत्र घेऊन आलो. हे मंगळसूत्रही महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्याला आम्ही पाठवणार आहोत. यांना जराशी लाज वाटली पाहिजे. आता शेतकऱ्यांकडे दुसरं काही उरलेलं नाही, कारण आमचं खतबी घेताना आम्ही सगळं आमचं गेलेलं आहे. हे मंगळसूत्र शिल्लक राहिलेलं आहे. एवढं मंगळसूत्र सुद्धा पैसे तर वापस केलेच केले, पण मंगळसूत्रही या ठिकाणी आम्ही वापस करतोय. आणि त्यातल्या त्यात आमचं जखम, आमची जखम कमी होती का काय, त्या जखमेवर आणखी मीठ चोळण्याचं काम आमचे आमदार, खासदार, पालकमंत्री आणि महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी केलं. आमचा तालुका, आमचा सेनगाव तालुका, आमचा हिंगोली तालुका आणखी या मदतीपासून यांनी वगळून टाकला. जे काही 253 तालुके यांनी यामध्ये समावेश केले, त्यामध्ये आमचे तालुके वगळून टाकले. म्हणून त्याचा या ठिकाणी निषेध व्यक्त करतो आणि येत्या काळामध्ये या सरकारला आम्ही स्वस्थ बसू देणार हेही सांगतो.
नक्कीच आपण जर पाहिलं तर सप्टेंबर महिन्यात मोठ्या प्रमाणात अतिवृष्टी झाली आणि त्याच अतिवृष्टीपोटी शासनाकडून जी मदत दिली जात आहे, शेतकऱ्यांच्या खात्यावर पैसे जमा होत आहेत. मात्र शेतकऱ्यांनी ही तटपुंजी मदत असल्याचं आज घोषित केलं आणि अपर तहसील कार्यालय आंदोलन सुरू केलं आहे. याच विषयावर बोलण्यासाठी आपल्यासोबत अजून एक शेतकरी आहे. दादा, आज इथं आंदोलन करतायत, चक्क आपण नोटा उधळलेल्या आहेत, भारतीय चलनातील नोटा उधळल्या, काय आपली मागणी आहे सरकारकडे?
सरकारकडे एवढीच मागणी आहे की तुम्ही ज्याप्रमाणे मुख्यमंत्री साहेब त्यांच्या बाईटमध्ये डिक्लेअर करतात की हिंगोली जिल्हा हा 80 ते 100% अतिवृष्टी झालेली आहे.
मदत हिंगोली तुटपुंजी मदत
जर प्रशासनाचे त्यांच्याकडे असे अहवाल जात असतील तर त्यांनी हा जिल्ह्यातील फक्त दोनच तालुके का वगळलेत आणि त्यांच्या माहितीसाठी याच दोन तालुक्यामध्ये येलदरी धरण, त्याचा निघणारा कालवा आणि दुसरा विषय पेनगंगा, हे दोन्ही गोष्टी हिंगोली सेनगाव तालुक्यातच आहे आणि याच्यामुळे काय नुकसान झालेलं आहे त्या शेतकऱ्यालाच माहिती आहे.
तुटपुंजी मदत
त्यामुळे मी अशी विनंती करेन प्रशासनाला की तुम्ही जे काही आमचे सेनगाव आणि हिंगोली तालुका वगळलेला आहे तर तुम्ही थोडीशी पाहणी करा. आज रोजी आमचे सोयाबीन सोंगणं चालू, परंतु प्रत्येक कामगाराचे टोंगळ्याच्या वर पॅन्डी केलेले आहेत, जेणेकरून त्याच्यात चिखलात चालता येत नाहीये. तरी तुम्ही जर आमचा तालुका म्हणजे दोन्ही तालुके जर तुम्ही वगळत असाल ती अतिशय लाजीरवाणी बाब आहे आणि आम्ही तुम्हाला फक्त विनंतीच करू शकतो, कारण की आमच्या हातात तेवढा अधिकार नाही की आम्ही तुम्हाला येऊन तुम्हाला पकडून किंवा तुमच्या म्हणजे आमच्या धाक दर्पणावर देऊन तुमच्याकडून आम्ही पैसे वसूल करू शकतो.
सरकारने शेतकऱ्यांना दिलेली मदत तुटपुंजी असून मदत तुटपुंजी असून
परंतु आमची विनंतीच राहील तुम्हाला की कमीत कमी दसरा तरी नाही पण आमची दिवाळी तरी साजरी होऊ द्या.
नक्कीच आपण जर पाहिलं तर हिंगोली जिल्ह्यात मोठ्या प्रमाणात अतिवृष्टी झाली.
तुटपुंजी
त्या अतिवृष्टीमध्ये सेनगाव तालुका आणि हिंगोली तालुका हे दोन तालुके अतिवृष्टीतून वगळलेले आहेत. शासनाने जे 31 कोटीचं पॅकेज जाहीर केलं त्या पॅकेजमधून कुठेतरी आता शेतकऱ्यांना भरीव मदत मिळणार अशी आशा होती, मात्र आता या भरीव मदतमधून दोन तालुके वगळले, यामुळे शेतकरी आज आक्रमक झाले आहेत. दादा, नोटा उधळून आंदोलन करत आहात, सरकारकडे काय मागणी आहे तुमची?
नाही, मुळातच या सरकारने जेव्हा 3 दिवसापूर्वी मुख्यमंत्र्यांनी सांगितलं की आम्ही शेतकऱ्यांना हे देतोय, 18,000 रुपये प्रति हेक्टर देतोय, त्यानंतर यांनी सांगितलं आम्ही बागायतींना 32 देतोय आणि जे बहुवार्षिक 6 महिन्याचे पीक आहे त्याला 27,000 देतो.
दिलेली मदत तुटपुंजी
पण काल जेव्हा शासन निर्णय आला तेव्हा आम्हाला कळालं की आमचा हिंगोली जिल्हा तर त्यामध्ये नाहीच, हिंगोली जिल्ह्यातले काही तालुके. आता मला तुम्ही सांगा, सगळ्या इकडं हाहाकार माजला, 90% घोषणा केली तुम्ही हिंगोली जिल्ह्याची आणि या 90% घोषणेमधले 2 तालुके तुम्ही वगळून टाकले.
मदत देत
म्हणजे शेतकऱ्याच्या तोंडाला पानं पुसण्याचं काम या राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी केलेलं आहे आणि इथली जनता, इथले शेतकरी त्यांना माफ करणार नाहीत.
आरोप करत तुटपुंजी मदत
मायबाप सरकार इथं पूर्णतः हाहाकार माजला, खायचे वांदे झालेत.
तुटपुंजी देत हिंगोली जिल्ह्यातील
आम्ही इथं आमच्या मायचं मंगळसूत्र घेऊन आलोय की आमच्याकडे पैसे नाहीत आणि 2-2 3-3 हजार देऊन शेतकऱ्याच्या तोंडाला पानं पुसता.
सेनगाव व हिंगोली दोन तालुके अतिवृष्टीच्या अनुषंगाने
मग घोषणाच करता, कशाला करता 18,000ची? एवढी जर तुम्हाला शेतकऱ्यांबद्दल वाटत असेल तर घोषणा करू नका आणि शेतकऱ्याला काही देऊ नका.
सेनगाव हिंगोली दोन तालुके अतिवृष्टीतून वगळल्याने
मरू देत नाही शेतकरी, मेला तर मेला, काय होणार आहे हो?
शेतकरी क्रांतिकारी संघटना आक्रमक झाली.
तुम्हाला 20-20 लाखाचे बेड लागतात आणि आम्ही इथं मरायला लागलो, गळफासाकडे आम्ही वळायला लागलो, तर त्याचे तुम्ही आनंद लुटता. लाज वाटायला पाहिजे सरकारला आणि येणाऱ्या काळामध्ये आम्ही यांना माफ करणार नाही.
मला हे सांगा, हिंगोली आणि सेनगाव तालुका हे वगळलेला आहे अतिवृष्टीतून.
सरकारने
शासनानं जे 31 कोटीचं पॅकेज जाहीर केलं त्याच्यामधून कुठेतरी शेतकऱ्यांना अतिवृष्टीने नुकसान झालं, या भागात नुकसान भरपाई मिळेल अशी आशा होती, मात्र आता ही आशा मावळली आहे.
शेतकऱ्यांनी सरकारने दिलेली आर्थिक मदत
काय सांगाल आपण?
अहो, यायचं पहिलंच कथनी करणीमध्ये लय फरक आहे या सरकारच्या.
गोरेगाव अप्पर तहसील कार्यालयासमोर आणून फेकून देत
इथला मुख्यमंत्री बोलतो एक, करतो एक, याचा 6-6 महिने कर्जमाफी द्यायचा तर अभ्यास चालते.
सरकारचा निषेध केला आहे.
यांच्यामध्ये बोलाचाच भात आणि बोलाचीच कडी या मुख्यमंत्र्याची.
जोपर्यंत शासन निर्णय येत नव्हता तोपर्यंत आम्हाला माहित नव्हतं. खूप मोठ्या आशेवर आम्ही बसलो होतो, पण जेव्हा शासन निर्णय आला तेव्हा आम्हाला कळालं की या मुख्यमंत्र्यांनी आमच्या तोंडाला पानं पुसली.
देत पैशांची उधळण करत करत सरकारविरोधात घोषणाबाजी केली आहे.
मात्र इथली जनता यांना माफ करणार नाही, पीक विमा नाही, यांची अतिवृष्टीची 2-2 हजार देतात शेतकऱ्यांना. 2-2 हजारात काय होणार दादा?
सरकार विरोधात घोषणाबाजी.
2 हजारात दिवाळी साजरी होते का? यायनं करा ना मग 2-2 हजार दिवाळी काय साजऱ्या करायच्या ते. याला लाखो रुपयाचे महिन्याला हे लागतात. यायला जर एवढं वाटत असेल तर यांनी सगळं बंद करावं आणि शेतकऱ्यांना मदत द्यावी, अन्यथा इथला शेतकरी जगणार नाही.
नक्कीच आपण जर बघितलं तर अतिवृष्टीने शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालेलं आहे. त्याच्यामुळे आज शेतकऱ्यांनी गोरेगाव येथील अप्पर तहसील कार्यालयावर नोटा उधळून आंदोलन केलं आहे.
हिंगोली जिल्ह्यातील हिंगोली सेनगाव
आपल्यासोबत अजून एक शेतकरी आहे. दादा, इथं नोटा उधळून आंदोलन केलं आहे, काय शेतीची परिस्थिती आहे, सोयाबीन किती झालं तुम्हाला, खर्च किती आला आणि शासनाकडून जी मदत आहे ती व्यवस्थित आहे का, काय तिच्यावर भागणार का?
अतिवृष्टीच्या अनुदानापासून वगळल्याने हिंगोली सेनगाव
शेतकऱ्यांचं फार या वर्षी नुकसान झालेलं आहे.
भागात अतिवृष्टीने शेतकऱ्यांची पिके उद्ध्वस्त झाली आहेत.
सोयाबीनला तीन तीन ते 2-2.5 पोत्याचा क्विंटलचा उतारी सगळं वाहून खड्डून गेलेलं आहे.
जर्नलिझम करायचं का नाही, पण पटापट लागते.
तरी या सरकारने शेतकऱ्याला जी मदत ठरवलेली आहे ती हिंगोली आणि शेनगाव तालुका जे वगळवला आहे ते भरपूर मदत देऊन स्वामिष्ट करावं हीच आमची विनंती आहे.
उद्ध्वस्त झाले आहेत, संसार उद्ध्वस्त झाले आहेत, अनेकांचे संसार उद्ध्वस्त झाले आहेत.
नक्कीच आपण जर बघितलं तर हिंगोली जिल्ह्यात नव्हे तर संपूर्ण राज्यात मोठ्या प्रमाणात अतिवृष्टी झाली आणि त्याच अतिवृष्टीमुळे शेतकऱ्याच्या तोंडी आलेला घास हिरावला गेला, शेती पिकाचं मोठं नुकसान झालं आणि याच नुकसानपोटी शासनाकडून जी मदत दिली जात आहे ती मदत आम्हाला कुठेतरी अपुरी असं म्हणत गोरेगाव येथील अपर तहसील कार्यालयात शेतकऱ्यांनी मोठं आंदोलन केलं आहे.
यामुळे शेतकरी संकटात असताना
चक्क भारतीय चलनातील नोटा उधळल्या आहेत आणि आता शेनगाव आणि हिंगोली हे दोन तालुके हिंगोली मतदारसंघातील असून याच अतिवृष्टीच्या पॅकेजमधून वगळले असल्यामुळे शेतकरी आक्रमक झाले आहेत.
दिलेली आर्थिक मदत.
आता सरकार, मायबाप सरकार या शेतकऱ्यांना भरीव मदत करते का आणि हे दोन तालुके समाविष्ट करते का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. फारुख शेख, लोकमत, हिंगोली.